नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक चमचा तेल यामध्ये घालून घ्यायचं. तेल गरम झालं की मोठ्या आकारामध्ये कट केलेली शिमला मिरची आहे ती यामध्ये घालून घ्यायची. एकसारखी मिक्स करून घ्यायची. अगदी थोड्या प्रमाणात चव येण्यासाठी यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची. गॅस आता मध्यम ठेवायचा आहे आणि याची छान एक वाफ काढून घ्यायची आहे. ही मिरची आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची नाहीये. ऐंशी टक्क्यापर्यंत ही मिरची शिजेल इथपर्यंतच ही मिरची वाफवून घ्यायची. साधारण पाच मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून पाहूयात. ही मिरची मी पूर्णपणे शिजवलेली नाहीये. तुम्ही पाहू शकता मिरची आपली अजून मऊ झालेली नाहीये. अशाच पद्धतीने आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची होती. आता शिजलेली ही मिरची एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे एकसारखे तेलामध्ये तडतडले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मोठाच ठेवायचा म्हणजे कांदाही पटकन आपला भाजला जातो. एकसारखा कांदा भाजण्यासाठी सतत हलवत राहायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो, कुठेही करपला जात नाही. कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आल्याची पेस्ट आहे किंवा किसलेला आलं आहे ते घालून घ्यायचं. एक चमचा चेचलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला एकसारखा तेलामध्ये भाजून झाला की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. टोमॅटो मसाल्यामध्ये पटकन विरघळले जावेत यासाठी मीठ घालून घ्यायचं. मिठाचा वापर मी एकदाच करणार आहे. आता हे टोमॅटो आपण एकसारखं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून देऊया म्हणजे टोमॅटो आतल्या छान शिजले जातील आणि पटकन मऊ होतील. झाकण काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता मसाल्यातून तेल संपूर्ण बाहेर आलेलं आहे आणि टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. जर यामध्ये थोड्या प्रमाणात टोमॅटोच्या फोडी राहिल्या असतील तर आपण चमच्याने किंवा झाऱ्याने एकसारख्या दाबून घ्यायच्या म्हणजे टोमॅटो एकसारखं यामध्ये विरघळलं जातं. आता यामध्ये पावडर मसाले घालूयात. दोन चमचे धने पावडर घातलेली आहे. तिखट आवडीनुसार घालायचं. एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात.
बेसन पीठ घातल्यामुळे हा मसाला थोड्या प्रमाणात कोरडा पडायला सुरुवात झालेली आहे. यासाठी यामध्ये मी एक चमचा खाण्याचं तेल आणखीन घालून घेतलेला आहे, म्हणजे मसालाही आपला तेलामध्ये छान भाजला जाईल. तेल सुटेपर्यंत हा मसाला एकसारखा भाजून झाला की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला ओलसर होईल इथपर्यंतच पाणी घालून घ्यायचं. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मोठ्या आकारामध्ये कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. आता हा कांदा आपण एकसारखा या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. संपूर्ण मसाल्यामध्ये एकसारखा कांदा मिक्स करून झाला की यावरती एक मिनिटभरासाठी झाकण ठेवून द्यायचं. झाकण काढून पाहायचं, एकसारखा आपण मिक्स करून घेऊया. हा कांदा आपण पूर्णपणे शिजवून घेतलेला नाहीये, फक्त एक वाफ काढून घेतलेली आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि जी मिरची आपण तेलामध्ये भाजून बाजूला ठेवली होती ती मिरची सगळी यामध्ये घालून घ्यायची आणि एकसारखी मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत मिक्स करायची जोपर्यंत हा मसाला प्रत्येक मिरचीला लागला जात नाही तोपर्यंत हलवत राहायचं. एकसारखा मसाला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस लहान करून दहा मिनिट याची वाफ काढून घ्यायची. दहा मिनिटांमध्ये ही मिरची छान अशी शिजली जाते. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आलाय, यातून संपूर्ण तेलही बाहेर आलेलं आहे. आता ही मिरची एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि गरमागरम ही मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. तयार झालेली मिरची तुम्ही चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, भात कशासोबतही खावा, चवीला खूपच छान लागते. अशी आज आपण रेसिपी बनवलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.